या ठिकाणी महाराष्ट्रातून अनेक कलावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय महाराष्ट्राचे ख्यातनाम, थोडा गेन वाढव मला. हॅलो. आणि आताच मला एक गीत दिलं या महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक कवी गौतम दादा सपकाळ यांच्या लेखणीतून आजच आणि याच ठिकाणी जे गीत साकार झालं त्या गीताची कल्पना आहे. 11 जुलै 1997 साली या ठिकाणी जो अमानुषपणे गोळीबार करण्यात आला आणि अमानुषपणे या ठिकाणी जे हत्याकांड घडलं त्यावेळेस सुद्धा मी लहान होतो, एक 18-19 वर्षाचा होतो त्यावेळेस मी सुद्धा या ठिकाणी साक्षीदार आहे. किती जाळपोळ केली असेल, किती काय केली असेल, किती ट्रेन जाळल्या असतील, किती गाड्या जाळल्या असतील. आणि मी तर अभिमानाने सांगेन त्या काळात सुद्धा ह्याच अशोक निकाळजे हातात तलवार घेऊन रस्त्यावर उतरले मी माणूस. आणि म्हणून इतके वर्ष झाले आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली पर अभिवादन सभाच घेतोय. आम्ही फक्त सभा घेऊन येत, पण आम्हाला न्याय कधी मिळणार? या ठिकाणी आमचे आरपीआयचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये अनेक आमच्या कार्यकर्त्यांवरती अनेक गंभीर गुन्हे सुद्धा दाखल आहेत. त्यांच्याकडे सुद्धा कुणाचं लक्ष नाही.
गाता गाता चुका होती. नवीन गीत आहे, नवीन चाल आहे, नवीन शब्द आहे. गौतम दादा, फरमाईश तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मला फरमाईश राजा भाऊने सांगितलं हे नेहमीप्रमाणे गाणे गा, म्हणजे नको, आज थोडा वेगळा विषय. आणि खास कार्यकर्त्यांसाठीच, आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांसाठी, त्यावेळेस त्या काळी ज्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला, ज्यांनी जे साक्षीदार आहेत त्यांच्यासाठी. अरे कधी न्याय मिळणार? भीमाच्या नावासाठी दिला सैनिकांनी लढा, अहो भीमाच्या नावासाठी दिला सैनिकांनी लढा, पण आजही दिसे रक्ताचा सडा, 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 दिसे रक्ताचा सडा. भीमाच्या नावासाठी, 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 भीमाच्या नावासाठी, माता रमाबाई आंबेडकर कॉलनी, भीमाच्या नावासाठी, भीमाच्या नावासाठी दिला सैनिकांनी लढा, पण आजही दिसे रक्ताचा सडा, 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 दिसे रक्ताचा सडा. लक्ष द्या.
बाया कमी करा.
11 जुलैची ती, 11 जुलैची ती ठरली काळोखी रात, 11 जुलैची ठरली काळी रात. अरे अमानुषपणे गोळ्या हाणल्या रे. अरे आमचा 13 वर्षाचा मंगेश शिवशरण, मी प्रत्यक्षात बघितलेलं आहे. मंगेश शिवशरण 13-14 वर्षाचा मुलगा, इथे गोळी लागली मागून फाटला, पूर्ण मेंदू बाहेर पडला होता. मी स्वतः हात लावलेला आहे. 11 जुलैची ती ठरली काळोखी रात,
11 जुलैची ती ठरली काळोखी रात, 11 जुलैची ठरली काळोखी रात.
घडले हत्याकांड, घडले हत्याकांड रमाबाई नगरात,
हत्याकांड रमाबाई नगरात, हत्याकांड रमाबाई नगरात.
केला गोळीबार, केला गोळीबार होता तो मनुवादी किडा. मनोहर कदम केला गोळीबार होता तो मनुवादी किडा. आजही दिसे रक्ताचा सडा, दिसे रक्ताचा सडा. हरामखोर मनुवादी मनोहर कदम बदली केली, प्रमोशन केलं, केला गोळीबारी तो. माझे काका दिवंगत भीमराव सोनवणेच्या स्मरणार्थ सुनील सोनवणे यांच्याकडून अमूल्य अशी भेट आलेली. गोळीबार, बेछूट गोळीबार करणारा तो मनुवादी केला गोळीबारी. आदरणीय गायक चंद्रकांत पारधे यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट आलेली. केला गोळीबार तो, केला गोळीबार तो, केला गोळीबार तो, केला गोळीबार होता तो मनुवादी किडा. आणि आज त्याच्यामुळे आजही दिसे रक्ताचा सडा, दिसे रक्ताचा सडा,
दिसे रक्ताचा सडा, दिसे रक्ताचा सडा, दिसे रक्ताचा सडा,
आमच्या ताई आशाताई सपकाळ यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट आलेली आणि त्यांचंही म्हणणं आहे, दिसे रक्ताचा सडा दिसे. या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक पुण्याहून या ठिकाणी उपस्थित झाले राहुलजी शिंदे, त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत. या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी तेही उपस्थित झाले, त्यांनाही सांगणे दिसे रक्ताचा सडा दिसे रक्त. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मुंबई प्रदेश कार्याध्यक्ष बाळासाहेब गरुड यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाची भेट आलेली आहे. कारण त्यांचाही अनुभव आहे, त्यांनाही माहिती आहे, आजही एवढ्या वर्षानंतर सुद्धा 27 वर्ष झाले, पण आम्हाला काय दिसतो या ठिकाणी? दिसे रक्ताचा सडा. लक्ष द्या, आपण या ठिकाणी जमलेलो आहेत अभिवादन करण्यासाठी बंधूंनो, पण नराधमाने ठार मारिले निष्पाप जीवा. कुठलंही सरकार असो, काही घेणं देणं नाही, तो नराधमच होता. नराधमाने ठार मारिले निष्पाप जीवा. कुणाच्या वंशाचा, कुणाच्या वंशाचा, कुणाच्या वंशाचा टाकला विझवून दिवा.
कुणाचा गेला भाऊ, भाऊ रे भाऊ. अरे गोळीबार करताना थोडा विचार आला का नाही? थोडा सुद्धा विचार केला ना का नाही? कुणाचा गेला भाऊ, कुणाचा गेला भाऊ. 11 लोक आहेत बघा पाठीमागे. शहीद स्मारक समितीचे अध्यक्ष अशोकदादा हिरे यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाची भेट आली. त्या नराधमाला मला म्हणायचंय, या गीताचे गीतकार ज्यांनी मला आताच गाणं दिलं, मी आताच गातोय, ते माझे दादा आमचे गुरुजी गौतमदादा सपकाळ यांच्याकडून 100 रुपये लसूण यासाठी 10 लाख रुपये. त्या नराधमाला सांगायचं, थोडा का विचार आला नाही रे तुला? कुणाचा गेला भाऊ, कुणाचा गेला भाऊ, कुणाचा गेला भाऊ, कुणाचा फुटला रे चुडा, कुणाचा गेला भाऊ, अरे कुणाचा फुटला रे चुडा. इथे दिस रक्ताचा सडा, दिस रक्ताचा सडा. आदरणीय जाधव साहेबांकडून सुद्धा 100 रुपयाची भेट आली. निर्दयी क्रूर कर्मी, निर्दयी क्रूर कर्मी होता मनुचा चेला. निर्दयी क्रूर कर्मी होता मनुचा चेला, निर्दयी क्रूर कर्मी होता मनुचा चेला. निर्दयी क्रूर कर्मी होता मनुचा चेला. करून घावाचा घाव, करून घावाचा डाव साधून गेला.
आदरणीय आमच्या ताई वर्षा लाड यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट आलेली. लक्ष द्या, शब्दाकडे लक्ष असू द्या. निर्दयी क्रूर कर्मी, निर्दयी क्रूर कर्मी, निर्दयी क्रूर कर्मी होता मनुचा चेला.
होता
करून घा. अरे बटन दाबले फक्त बंदुकीचे, ट्रिगर दाबलं, 11 कुटुंब उद्ध्वस्त झाले रे. निर्दयी क्रूर कर्मी होता मनुचा चेला. करून घावासा, करून घावासा डाव साधून गेला. 27 वर्ष झाले, 27 वर्ष. कार्यकर्त्यांनो या लाईनकडे लक्ष द्या. जाधव साहेब, पवार साहेब यांच्याकडून सुद्धा, महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक पवार साहेब यांच्याकडून सुद्धा 200 रुपयाची भेट आलेली आहे. निर्दयी क्रूर कर्मी होता मनुचा चेला. करून घावासा, करून घावासा डाव साधून गेला. बाळासाहेब सारे आणि सांगवी राजभर यांच्याकडून 200 रुपयाची भेट आलेली. धन्यवाद. ठेचला नाही गरुड साहेब, या लाईनकडे लक्ष द्या. ठेचला नाही अजून, ठेचला नाही अजून विषारी नागाचा फडा. 27 वर्ष झाले हो, अजूनही आम्ही इथेच अभिवादन सभाच घेतोय, पण ठेचला नाही कुणी त्या विषारी नागाचा फडा. दिसे रक्ताचा सडा, दिसे रक्ताचा सडा.
राजे भाऊ बरोबर ना? हीच माती आहे, हीच जागा आहे, हाच पुतळा आहे. काय दिसतंय, काय दिसतंय इथं? दिस रक्ताचा सडा. माझं भाग्य आहे शहीद स्मारकाचं भूमिपूजन होतं. मी सर्व रमाबाई कॉलनीतील आणि आपल्या सर्व RPI कार्यकर्त्यांचे मी मनपूर्वक आभार मानेल का त्या भूमिपूजनाला सुद्धा मीच साक्षीदार होतो आणि माझाच कार्यक्रम आपण ठेवला होता. आणि म्हणून गौतम सपकाळ म्हणतात, शहीद स्मारकाला गौतमा सवे जाऊ. शहीद स्मारक अख्ख्या जगाला माहिती आहे शहीद स्मारक. आणि म्हणून सालाबादाप्रमाणे याही वर्षी तमाम भीमसैनिक येऊन अभिवादन करून जातात. म्हणून गौतम सपकाळ लिहितात, शहीद स्मारकाला गौतमा सवे जाऊ,
शहीद स्मारकाला गौतमा सवे जाऊ, शहीद स्मारकाला गौतमा सवे जाऊ.
त्या भीम सैनिकाला, त्या भीम सैनिकाला, या भीम सैनिकाला आदरांजली वाहू.
सैनिकाला आदरांजली वाहू, त्या भीम सैनिकाला आदरांजली वाहू.
या भीम सैनिकाला आदरांजली वाहू. देऊनी पहारा, देऊनी पहारा, देऊनी पहारा खडा राखूया भीमाच्या गडा. देऊनी पहारा खडा, देऊनी पहारा खडा, देऊनी पहारा खडा राखूया भीमाच्या गडा. हा गड आहे आंबेडकरी चळवळीचा. म्हणून देऊनी पहारा खडा राखूया या भीमाच्या गडा. दिसे रक्ताच्या सडा, दिसे रक्ताचा सडा.
भीमाच्या नावासाठी, नावासाठी, भीमाच्या नावासाठी, भीमाच्या नावासाठी, भीमाच्या नावासाठी दिला सैनिकांनी लढा. भीमाच्या नावासाठी दिला सैनिकांनी लढा. पण आज दिस रक्ताचा सडा, दिस रक्ताचा सडा.